बघा, समान खरेदी किंमत असलेल्या दोन घड्याळाच्या विक्रीतील फरक चाळीस रुपये एवढा आहे. शेकडा नफ्यातील फरक दहा असेल तर प्रत्येक घड्याळाची किंमत काय सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. दोन्ही घड्याळांची खरेदी किंमत समान आहे. एक गोष्ट, त्यांच्या विक्रीतील फरक चाळीस आहे आणि शेकडा नफ्यातील फरक दहा. आता शेकडा नफ्यातील हा दहा फरक, इथं गोष्ट लक्षात घ्या, शेकडा नफ्यातील शेकडा नफ्यातील फरक दहा हे नुसते दहा नसून दहा टक्के आहेत. शेकडा नफा म्हणजे जो नफा आहे ना, त्यांच्या दोन घड्याळी, दोन घड्याळींच्या विक्री किमती वेगवेगळ्या असतील, म्हणूनच हा फरक चाळीस एवढा दर्शवला. मग दोन घड्याळांच्या विक्री किमती वेगवेगळ्या, अर्थात त्यांच्या नफ्यातला जो फरक आहे तो आहे दहा टक्के. आणि हा दहा टक्के नफा फरक, फरकाचा नफा, फरकाचा नफा किंवा नफ्यातील फरक, नफ्यातील फरक दहा म्हणजेच दहा टक्के. आता गोष्ट लक्षात घ्या, हे दहा टक्के मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकात आम्ही दहा छेद शंभर असे मांडतो लेकरांनो. आणि याला जर संक्षिप्त केलं तर एक छेद दहा असं काहीसं अपूर्णांकाचं, व्यवहारी अपूर्णांकाचं स्वरूप आम्हाला प्राप्त होते. यातील अंशस्थानी असलेले एक म्हणजे नफ्याचं गुणोत्तर, लक्षात घ्या, तर छेदस्थानी असलेले दहा म्हणजे खरेदीचं गुणोत्तर. आता गोष्ट लक्षात घ्या, हे एक गुणोत्तर म्हणजेच हा विक्रीतील चाळीस रुपये फरक. लक्ष द्या, इकडे घेऊ, हे गुणोत्तर नफ्याचं एक नफ्याचं गुणोत्तर एक म्हणजेच विक्रीतील हा फरक चाळीस रुपये असा त्याचा अर्थ लक्षात घ्या. नफ्याचं गुणोत्तर एक म्हणजे जर चाळीस रुपये तर खरेदीचं गुणोत्तर दहा आहे. दहा गुणोत्तर म्हणजे किती बाबा? हा प्रश्न मनाशी त्रेनाशिक पद्धतीने तिरपा गुणाकार दहाचा चाळीस सोबत छेदस्थानी हे एक घड्याळ, अंशातील हा गुणाकार लेकरांनो चारशे रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं, अर्थात प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत समान म्हणजे चारशे रुपये. प्रत्येक घड्याळाची किंमत काय आहे? चारशे रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या किचकट समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.